जिने जन्म दिला ती आई, ज्यांनी संस्कार दिले ते वडील, ज्यांनी शिक्षण दिले ते शिक्षक <clears throat> आणि ज्यांनी स्वाभिमान दिला ते माननीय गोपीनाथ मुंडे साहेब यांना आदरपूर्वक नमन करून मी आजच्या या विशेष अशा कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय अध्यक्ष, पाहुणे, मान्यवर, वक्ते आणि तसेच उत्स्फूर्तपणे दाद देणारे श्रोते या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. खरं तर आज मी इथे बोलणं म्हणजे अथांग पसरलेल्या महासागरामध्ये एखाद्या थेंबाने उंचावरून उडी मारावी आणि टुबुक असा आवाज यावा आणि त्या थेंबाने त्या महासागरामध्ये विलीन व्हावं. खरं तर आज माझी भूमिका अशीच आहे असंच म्हणायला हरकत नाही. कारण सर्वप्रथम मी गणेश सरांना नाराजी पण व्यक्त करते आणि त्यांचा आभार पण मानते. काहीही भेट नसताना किंवा मी या साहित्यामध्ये किती आहे मुरलेली याचा काहीही अंदाज न घेता सरांनी फक्त विश्वास दाखवून आज मला इथे त्यांनी बोलण्याची संधी दिली. सर, मी पुरेपूर प्रयत्न करीन तुम्ही दिलेल्या विश्वासाला इथे उतरण्याचा. आज मी तुमच्यासमोर खरंच फार नवीन आहे. ज्या पद्धतीने माझ्या भगिनींनी इथे कथा सादर केल्या त्या कथा ऐकत असताना ते चित्र डोळ्यासमोर आणि तितकाच अंगावर काटा. म्हणजे काय बोलावं, त्यांची शब्दाची महती किंवा त्यांचा तो प्रसंग समोर मांडण्याची महती आणि त्यात अजून पुन्हा सुवर्ण साखरेचा योग घातला सरांनी. म्हणजे आता असं झालंय मी स्टेज सोडून पळून जाऊ की काय असं वाटायला लागलंय मला तुम्हा सगळ्यांसमोर. माझा फार कमी अनुभव आहे, चूक भूल मान्य करून घ्यावी, गोड मानावी. ज्या काही चुका आज मी इथून झालेल्या शिकून जाईल त्या पुढच्या वेळेस नक्की सुधारण्याचा प्रयत्न करीन. एखादा नर्सरीत मुलगा यावा आणि त्या शिक्षिकेने त्याला सांभाळून घ्यावं तसं आज मायबाप प्रेक्षक तुम्ही मला सांभाळून घ्याल अशी विनंती करते. आपल्या या सत्राचा विषय आहे ऊसतोड महिला कामगारांच्या समस्या आणि त्यासोबत नारी शक्ती किंवा विद्यमान समाजस्थिती. काय मानसिकता आहे आपली या ऊसतोड महिला कामगारांकडे बघण्याची, तर त्याबद्दल अगदी छोटीशी कथा सादर करून मी त्यावरचं वास्तव चित्र इथे मांडणार आहे. म्हणजे कथाकथनाचेच दोन भाग थोडे एकत्र करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे माझी कथा अगदी अल्पशी आहे. ती वय वर्ष 16, गावाच्या बाहेर कधी जाणं माहिती नाही, डोंगराळ भाग, त्यामुळे फक्त आणि फक्त गाव आणि शेत आणि गावासमोरून जाणारी छोटीशी नदी एवढंच तिचं अस्तित्व आणि एवढंच तिचा अल्लडपणा आणि एवढाच तिचा अवखळपणा, या व्यतिरिक्त काहीच माहिती नाही.
आई वडिलांनी वंशाचा दिवा म्हणून मुलगा असलाच पाहिजे या हट्टाहासापोटी एका पाठोपाठ एक अशा 5 मुलींना जन्माला घातलं. ही सगळ्यात मोठी. आता इतकं कुटुंब आणि सुदैवाने झालेला 6वा मुलगा. आता या सगळ्यांना पोसायचं कसं, म्हणून मग आता शेवटचा पर्याय आणि त्यातल्या त्यात बीड जिल्हा. मग असं म्हणतात की जर कोयता म्हणजे काय तर बीड जिल्ह्याचा पत्ता, असं आपल्याकडे आज मान्य आहे. मग काहीच पर्याय नाही म्हणून शेवटी त्यांनी कोयता हातात घेतला आणि अख्खच्या अख्खं कुटुंब निघालं ऊस तोडणीला. ऊस तोडणीला गेल्यानंतर थोडीशी सुरुवात होत नाही की या मुलीला कळालं की अजून अक्षर ओळखही न झालेली ती आपली शाळा सुटली, कारण आई वडील फडावर गेल्यावर आता मागे धुनी भांडी कोणी करावी बरं, मग आता पर्याय नाही. मग आपसुकच सगळं सुटलं आणि वयाची अवघी 13-14 वर्षाची कोवळी ती आपोआपच हळूहळू राठबाईपणाकडे वळायला लागली. तिला कळालंही नाही की बालपण काय असतं, की त्याच्यातच लगेच तिला जबाबदारी पडली. बघता बघता कोवळं शरीर कधी भरून आलं हे तिचं तिलाच कळालं नाही. आणि आता ह्या भरलेल्या शरीराचा हळूहळू आईच्या लक्षात येणारा हा जो बदल होता तो कुठेतरी मातेच्या जीवाला घोर लावत होता की आता काय करावं, कुठे सोडावं बरं, कसं सोडावं बरं, मग आता हा घोर मिटवावा कसा बरं. मग यावर एकच उपाय, अहो ती उजवलेलीच बरी हो. बस इथेच तिच्या आयुष्याचा एक नवीन अध्याय सुरू झाला आणि ती उजवली गेली. काही माहिती नव्हतं, जिथे बालपणच कळालं नव्हतं, मुलगीच कळाली नव्हती, तिथे आता अजून एक जबाबदारी, पत्नी, बायको कशी पेलावी बरं, पण पर्याय नव्हता. आणि आई वडील सांगतील ती पूर्व दिशा, हाच आज आमच्या सगळ्या माता भगिनींचा, मुलींचा एक शेवटचा डिसिजन असतो. तिने तो स्वीकारला आणि बघता बघता ती कोवळी मुलगी बोहल्यावरती उभी राहिली. बोहल्यावर उभी राहून जेव्हा नवऱ्याच्या घरी गेली तेव्हा आपसुकच मनात आलं की आता सुटले मी, आता कदाचित मला थोडासा खेळकरपणा मिळेल, आता कदाचित मला थोडासा अंगभर कपडा लिहायला मिळेल, मला दागदागिने मिळतील, मी हसेल खेळेल, माझे स्वप्न मांडेल, कारण आता माझ्यासोबत माझा तो आहे जोडीदार, माझं सर्वस्व. पण पहा दुर्दैव, अंगाच्या हळदीचा रंग फिकाही होत नाही की लगेच ठरवलं गेलं अजून एक खाणारं तोंड वाढलंय, मग अजून एक कोयता वाढलाच पाहिजे. आणि दुर्दैवाने अजून एक कोयता वाढला गेला आणि हिची जिथून सुटली होती तिथेच पुन्हा रवानगी झाली. आणि नाईलाज असतो तिच्या हातात पुन्हा फक्त धुनी भांडीच्या ऐवजी धुनी भांडी आणि कोयता असं अजून एक समीकरण तिच्या हातात आलं.
आता या शरीराला, या मनाला काहीही कळायच्या आत तिचं कष्ट वाढले, तिच्या वेदना वाढल्या आणि बघता बघता अवघ्या 15व्या वर्षी मातृत्वाचं ओझं लादलं गेलं. मातृत्व, अरे जिथे स्वतः आईच्या कुशीत अजून पूर्णपणे विसावायला मिळालं नाही तिथे तिच्या पोटी मातृत्व यावं, काय म्हणावं याला, ज्याचा अर्थही कळत नाही ती गोष्ट कशी पेलावी, कसं त्याच्यातून बाहेर यावं, सांगणारही कोणी नाही आणि मांडावं कोणाजवळ. दिवसभर मरणामातीचे कष्ट, त्यातून होणाऱ्या वेदना आणि रात्री अंग टाकल्यानंतर लागणारी मातृत्वाची गोड चाहूल, हे सगळं फक्त आणि फक्त उशांवरती आसवांच्या रूपाने वाहत होतं. पर्याय नव्हता, ना कसले डोहाळे, ना कसली प्रसूतीपूर्व तपासणी, ना कसला औषधोपचार, फक्त आणि फक्त कष्ट. आणि सासरच्यांचा ओढा होता की बाळंतपण जर झालं तर तिला काही महिने ऊस तोडता येणार नाही, मग जोपर्यंत बाळंतपण होत नाही तोपर्यंत पटापट ऊस तोडून घ्या, आपण उचल घेतलेली आहे. बळीचा बकरा बनण्याव्यतिरिक्त तिच्या नशिबी काहीच नव्हतं. अगदी 9व्या महिन्यापर्यंत तिची ऊस तोडणी चालूच होती आणि ही ऊस तोडणी करता करता संध्याकाळी अचानक प्रसूती कळा सुरू झाल्या. दुर्दैवाचा भाग असा, जवळ एकही वाहन नाही, बैलगाडी होती. त्याही अवस्थेत तिला बैलगाडीत टाकून तिला नेलं गेलं दवाखान्यात. असं म्हणतात की एखाद्याचं दुर्दैव कधी कधी मरेपर्यंतही पाठ सोडत नाही, कदाचित ही त्यातलीच. तिथे गेली, डॉक्टरांची अनुपस्थिती आणि अपुऱ्या सुविधा, त्यामुळे तिचं बाळंतपण अक्षरशः नर्सने केलं. तिथे बाळंतपण केल्यानंतर या सगळ्यातून एक सुखाचा क्षण असा होता की तिने एका गोंडस बाळाला जन्म दिला. टाळ्यांचा कडकडाट झाला, सगळे खुश झाले. मुलगा झाला म्हणून नाही हा, कोयता कोयता आला अजून एक आमच्या घरामध्ये जन्माला. कारण जर मुलगी आली असती तर हा कोयता दुसरीकडे गेला असता. आता आमच्या घरात कोयता आला, खुश. त्या आनंदामागे तिच्या वेदना कोणालाही दिसत नव्हत्या. वेळ झाली आहे, आपल्याला पटापट उरकायचंय आणि उद्या सकाळी पुन्हा फडावर हजर व्हायचंय, म्हणून तिला आराम हवा की नाही या घटनेला विराम देऊन तिची रवानगी पुन्हा त्याच बैलगाडीमध्ये पुन्हा फडाकडे निघाली. जाताना थोड्याशा अंतरावर जाऊपर्यंत ती वेदना विसरली, कारण कितीही जरी वेदना असल्या तरी शेवटी आईच ना ती.
मांडीवर असणाऱ्या त्या गोंडस बाळाला बघून आपल्याला काही त्रास होतोय का हे सुद्धा विसरले. आता हा स्त्रीचा कमीपणा म्हणावा का मोठेपणा, आता हा भाग वेगळा आहे, पण खरंच सलाम त्या मातृत्वाला. परत निघता निघता काही अंतर जात नाही की पुन्हा वेदना सुरू झाल्या. कळे ना असं कसं, कारण प्रसूतीपूर्व तो कुठलाही औषधोपचार माहिती नव्हता, सोनोग्राफी माहिती नव्हती, काय भानगड असावी. पण कळा तर वरचेवर वाढत चालल्या होत्या. शेवटी कळे ना म्हणून ती गाडी परत फिरली गेली दवाखान्याच्या द्वारात. दवाखान्यात गेल्यानंतर तपासणी झाल्यानंतर कळालं अजून एक बाळ पोटात आहे. म्हणजे काय दुर्दैव म्हणावं तिचं की आपल्याला जुळे मुलं आहेत हे सुद्धा तिला कळू नये. आणि मग पुन्हा दुसरा मुलगा जन्माला आला. दोन्हीही कोयते, जास्त पेढे वाटले गेले आणि ते कुटुंब हसत खेळत त्या दोन कोयत्यांना घेऊन आपल्या फडाकडे परत निघालं. मित्रांनो, ही कथा कुठलीही काल्पनिक नाही. ही कथा अगदी माझ्या स्वतःच्या चुलत बहिणीच्या बाबतीत घडलेली आहे. मी लहान होते तेव्हा, तसं मी मुंबईवरून आहे खरं सांगायचं तर, पण मागच्या 7-8 वर्षापासून मी बीडमध्ये आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव हा मला जवळून घेता आला. मुंबईला असल्यामुळे कधीतरी अनुभव यायचा, तिथून ऐकायचो बीड जिल्हा म्हणजे आपला ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे आणि आपले मुंडे साहेब जे काही काम करायचे, कारण आमच्या घरातला प्रत्येक माणूस त्यांचा जबर फॅन आहे, त्याच्यामुळे ते जे काही करायचे त्याची चर्चा आमच्या घरात व्हायचीच. क्लास 1 ऑफिसर असून सुद्धा वडील आम्हाला या सगळ्या गोष्टी बारकाईने सांगायचे. आपल्या परिसंवादामध्ये विठ्ठल सरांनी एक मुद्दा मांडला की अशा कार्यक्रमाला येताना आपल्या मुलाबाळांसकट तुम्ही या, आणि खरं तर ते वातावरण आमच्या वडिलांनी आम्हाला दिलं. त्यामुळे मारुती सानप म्हणजे माझ्या वडिलांचे मी नेहमीच ऋणी राहील की त्यांनी आम्हाला काहीतरी वेगळं देत राहिले. या सगळ्याचा तिथे असताना फक्त ऐकण्याचा भाग आणि ज्यावेळेस बीड जिल्ह्यात आले त्यावेळेस तो अनुभवायचा भाग, यातली दरी फार मोठी होती. सरांनी जसं मगाशी सांगितलं की श्रवण फार महत्त्वाचं असतं. आम्ही तिथे श्रवण करत होतो, इथे आम्ही अनुभव घेत होतो. आता या सगळ्यातून अजून एक छोटीशी कथा सांगते, अगदी 2 मिनिटाची. आपल्या दीपक नागरगोजे सरांनी
एकच कथा, एकच.